नमस्कार मित्रांनो, आज तारीख तीस ऑगस्ट आहे आणि जरांगे पाटील उपोषणाला कालपासून बसलेत, एकोणतीस तारखेपासून. आणि जे आपले आंदोलक आहेत तर त्यांना कालपासून खाण्याची सोय नाही, बाथरूमची सोय नाही, पाण्याची सोय नाही, अशा प्रकारचे मेसेज येतात आणि टी व्हीवर सुद्धा दाखवलं जातं. तर मग आम्ही एक छोटासा आमचा खारीचा वाटा आमच्याकडनं शक्य होईल ते भाकरी म्हणा, चपाती, भाजी जे असेल ते मी उद्या घेऊन जाणार आहे. आज ऑफिस होतं, ऑफिसच्या कारणामुळे मला जाता आलं नाही आणि ज्या ह्याच्यामधनं शक्य होईल मी ते उद्या आम्ही देऊन येणार आहे आणि थोडासा सहभाग आमचा पण असणार आहे आंदोलनामध्ये. तर याची आज तयारी चालू आहे, ही तयारी चालू आहे आणि आम्ही गॅस असा बाहेर घेतलेला आहे आणि जेवढ्या चपात्या किंवा जेवढ्या भाकरी होतील आता करायच्या आहेत आणि चपात्या आणि भाजी जी आहे ती सकाळी करणार आहे आणि आठ वाजता मी निघणार आहे सी एस टीसाठी. याच्यामार्फत आपल्या मुंबईचे जे रहिवासी आहेत त्यांना विनंती करतो, आपल्याकडनं जेवढं शक्य आवाहन करतो तुम्हाला, कारण की ते बांधव आपल्यासाठीच आलेले आहेत, पाटील आपल्यासाठीच उपोषणाला बसलेले आहेत. त्याकडनं जे मदत शक्य होईल ते तुम्ही करू शकताय. तिथं जाऊन हेल्प करा, पाणी वाटप करा, जेवण वाटप करा किंवा स्वयंसेवकाचं काम करा त्या ठिकाणी. कुणाला कशा प्रकारची पण हेल्प लागू शकते. आणि बाहेरचे जे लोक आलेले आहेत ते नवीन आहेत आपल्यासाठी, मुंबईसाठी, ते मॅनेज करू शकतील. पण पाऊस खूप चालू आहे, बाहेर पडता येत नाही आहे, त्यांना कोणत्या गोष्टीची गरज असेल नसेल थोडं आपल्याकडनं पण त्या गोष्टी व्हायला पाहिजेत. मी अशी विनंती करतो या व्हिडिओमार्फत तुम्ही त्या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि हेल्प करावं. आमच्याकडनं जेवढी हेल्प होईल तेवढी मी करायचा प्रयत्न करतोय. उद्या मी जाणार आहे तिकडे. अशा प्रकारे झालेल्या आहेत ह्या भाकरी. साडे दहाला बसली होती आणि आता वाजलेले आहेत दीड. दीडपर्यंत एवढ्या भाकऱ्या झालेल्या आहेत. ह्या बघू शकता, ह्या उद्या आम्ही घेऊन जाणार आहोत मोर्चाच्या ठिकाणी. जवळपास या पस्तीस ते चाळीस भाकरी असतील, बऱ्याचशा झालेल्या आहेत आणि जेवढं शक्य होईल तेवढं मदत करण्याचा प्रयत्न करत आहोत आम्ही. बघू शकताय.
सुसू आली.